नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महामेष योजनेचा हा अंतिम व्हिडिओ आहे. मित्रांनो, या ठिकाणी महामेष योजनेचे पैसे पडण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे असंच म्हणावे लागेल. परंतु मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की एक शेवटची अंतिम प्रोसेस आहे. कोणती प्रोसेस आहे, त्यासाठी काय करावं लागणार आहे, कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी जमा करावे लागणार आहेत, ही प्रोसेस ऑनलाईन आहे की ऑफलाईन, या ठिकाणी सर्व प्रकारची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की तुमचं जर सिलेक्शन यादीमध्ये नाव आलं असेल, या महामेष योजनेच्या 17 योजनांपैकी कोणत्याही योजनेमध्ये नाव असू देत, या ठिकाणी तुम्हाला जे काही आता डॉक्युमेंट लागणार आहेत त्या डॉक्युमेंट्सची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी वेबसाईटवर दिलेली आहे, ते तुम्ही या ठिकाणी जाऊन बघू शकता. किंवा या ठिकाणी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला या ठिकाणी कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचं उत्तर मी देण्याचा नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आता पुढची प्रोसेस अशी झालेली आहे की या ठिकाणी आहे आता ऑफलाईन प्रोसेस. या ठिकाणी तुमचा जो काही नंबर दिलेला आहे महामेष योजनेचा फॉर्म भरत असताना त्या नंबरवरती या ठिकाणी जी काही तुमची तालुका पंचायत समिती असेल, पशुसंवर्धन ऑफिस, या ठिकाणी जे काही दवाखाना आहे त्या दवाखान्यावरून तुम्हाला या ठिकाणी फोन येईल आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स मागवले जाते. या ठिकाणी जिल्हा परिषद वरून या ठिकाणी बघू शकता की तुम्ही या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी बघू शकता की अशा प्रकारचं जे काही लेटर आहे हे लेटर तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल आणि हे लेटर तुम्ही घ्यायचं आहे आणि पूर्ण या ठिकाणी डॉक्युमेंट्स जमा करून तुम्हाला त्यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे बघूया आपण कशा प्रकारचं लेटर आहे. हे लेटर फक्त इश्यू करतं ते म्हणजे पंचायत या ठिकाणी समिती पशुसंवर्धन अधिकारी यांच्यातर्फे येतं, परंतु या ठिकाणी हे मान्य होऊन आलेलं असतं जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त या ठिकाणावरून, कोणताही असेल. या ठिकाणी आपलं हे बीडचं पत्र आहे. बीड, परभणी, उस्मानाबाद, जालना असे वेगवेगळे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांपैकी या ठिकाणी प्रत्येक जिल्हा तुम्हाला हे इश्यू करेल आणि पंचायत समितीला येईल, तिथून तुम्हाला एक कॉल येईल आणि ते कॉल अंतर्गत तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, चराई अनुदानाची पावती आहे किंवा कोणता एखादा डॉक्युमेंट्स कमी असेल त्या सर्वांची माहिती तुम्हाला त्यांच्यातर्फे मिळून जाईल. त्यामुळे या ठिकाणी ऑनलाईन ची झंझट खतम होऊन या ठिकाणी आता हा फॉर्म आलेला आहे ऑफलाईन वरती. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची घुसखोरी होणार नाही या ठिकाणी, कारण तुमचं ऑटोमॅटिक सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं फ्रॉड होणार नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे आपल्या समोर अशा प्रकारची जी काही पावती आहे या पावतीवरती लिहिलेलं आहे, बघू शकता. विषय मेंढ्याकरता चराई अनुदान योजना 2024-25 अंतर्गत झालेल्या निवडीबाबत. संदर्भ 2024-25 मध्ये मेंढ्याकरता चराई अनुदान योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अंतिम करण्यात आलेली यादी लाभार्थी निवड यादी. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की राज्यातील भटक्या जमाती क मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीतील मेंढपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीसाठी चराई अनुदान योजना 2024-25 अंतर्गत झालेली निवड झालेली आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी लेटर, छापील लेटर तुम्हाला जिल्हा परिषद वरून येईल तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये. या ठिकाणी बघू शकता की कोणत्या योजनेचा आपण लाभ घेतलेला आहे या ठिकाणी दिलेला आहे. इथे दिलेला आहे की 24,000 अनुदान या ठिकाणी 100% शासन अनुदान या ठिकाणी चारा अनुदानासाठी. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की खाली काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, या सूचना सुद्धा आपण वाचणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता आपण, या ठिकाणी बघू शकता की काय सूचना आहेत आणि कोणत्या सूचनांचं आपल्याला पालन या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता, तरी आपणास कळवण्यात येते की वरील तक्त्यामध्ये नमूद बाबीचा लाभ मिळवण्यासाठी योजनेचा मार्गदर्शक सूचनेनुसार आपण खालील प्रमाणे कार्यवाही पूर्ण करण्यात यावी. आपण रुपये 500 स्टॅम्प पेपरवर सोबत जोडण्यात आलेल्या विहित नमुन्यामध्ये बंद पत्र करून आपल्या तालुक्यातील पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती यांच्याकडे सादर करावयाची आहे. आणि बघू शकता मेंढ्यांच्या चराईकरिता 24,000 मोबदला देऊन माहे जून ते सप्टेंबर या कालावधीकरिता चराईकरिता क्षेत्र वापरण्यास मिळाल्याबाबतची जमीन मालकाकडून मिळालेली पावती संबंधित पशुधन विकास अधिकारी यांचे कार्यालयाकडे सादर करावे. आता हे आपल्याला पावती कुठे मिळेल याचं आपण सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये एंडिंगला बघणार आहोत. वरील बाबींची पूर्तता आपणास निवड पत्र मिळाल्यापासून 1 महिन्याच्या आत करण्यात यावी, अन्यथा आपली निवड रद्द करून प्रतीक्षाधीन यादीतील लाभार्थ्यास नियमाप्रमाणे लाभ देण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी बघू शकता की तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो बंद ठेवायचा नाही, जेणेकरून तुमचा जर मोबाईल नंबर बंद ठेवला तर या ठिकाणी जे काही संबंधित पशुसंवर्धन अधिकारी असतील ते वैतागून या ठिकाणी 15 दिवस 20 दिवस तुमची वाट पाहतील आणि नेक्स्ट कॅन्डिडेटला या ठिकाणी जे काही नियुक्ती आहे नियुक्ती देतील आणि त्यांना त्या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे आपण सिलेक्शन यादीत असाल तर तुमचा मोबाईल नंबर तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी रिचार्ज करून ठेवायचा आहे, बंद ठेवायचा नाही आहे. आणि त्यानंतर जे काही आपली प्रतीक्षाधीन यादी आहे, प्रतीक्षाधीन बांधवांनी देखील या ठिकाणी लक्ष ठेवून या योजनेकडे राहायचं आहे. तुमचा सुद्धा नंबर या ठिकाणी लागण्याचे चान्सेस आहेत. यानंतर बघू शकता की दुसरा मुद्दा आहे, वरील बाबीची पूर्तता आपणास निवडपत्र मिळाल्यापासून 1 महिन्याच्या आत. ओके. योजनेच्या नियम अटी व शर्तीनुसार योजनेची कार्यवाही करणे आपणास बंधनकारक आहे. योजनेच्या नियमांचे उल्लंघन केल्यास योजनेच्या कोणत्याही टप्प्यावर आपली निवड रद्द केली जाईल. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता की तुम्ही डॉक्युमेंट्सली पूर्ण प्रिपेअर राहायचं आहे. तुम्ही जर ऑटोमॅट या ठिकाणी पहिले डॉक्युमेंट्स या ठिकाणी जमा केलेले आहेत तेच डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करून घ्यावायचे आहेत आणि ऑफलाईन या ठिकाणी जमा करून या ठिकाणी संबंधित तालुका पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडे द्यायचे आहेत. यानंतर बघू शकता की योजनेच्या अंमलबजावणीबाबतच्या सविस्तर माहितीबाबत आपल्या तालुक्यातील पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती किंवा नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखाना येथे संपर्क साधावा. अशा प्रकारचे जे काही लेटर आहे हे लेटर तुम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषद वरून मिळेल. या ठिकाणी पंचायत समितीला येईल, तिथून तुम्हाला एक कॉल येईल आणि ते कॉल आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्या तिथून संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल आणि तुम्हाला या प्रत्येक योजनेचा लाभ या ठिकाणी 17 योजनेपैकी कोणत्याही योजनेचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न येतो तो म्हणजे चराई अनुदानाचा. या ठिकाणी चराई अनुदानाची पावती कुठे भेटणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता की फक्त आपण एक सॅम्पल म्हणून तुम्ही जर या ठिकाणी तालुका पंचायत समिती यांच्याकडे जर गेलात तर तुम्हाला या ठिकाणी चराई अनुदानाची पावती देतील. बघा यावरती अशा अशा प्रकारचं स्टॅम्प वगैरे देऊन आणा असं म्हणतील. या ठिकाणी आपण बघू शकता की चराई अनुदानाची पावती या ठिकाणी बघा, मेंढ्यासाठी चराई अनुदान बाबतची पावती या ठिकाणी अशा प्रकारची जी काही पावती आहे, लाभार्थीची सही आहे, जमीन मालकाची सही, शिक्का आहे आणि त्यांची एक एकरची किंवा कितीही असेल त्याचं 1 एकर म्हणजे 0.40 गुंठे या ठिकाणी क्षेत्र आपल्याला त्यांनी किराया किंवा भाडे तत्वावर दिलेला आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी संदर्भ आहे. ही संदर्भ पूर्ण लिहायचा आहे, तुमची सही द्यायची आहे, जमीन मालकाची सही अंगठा द्यायचा आहे, पूर्ण स्टेपल करायचा आहे पूर्ण अर्जासोबत आणि त्यांना या ठिकाणी सर्व अर्ज भरून द्यायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पूर्ण अलर्ट राहून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. काही अडचणी असतील तर या ठिकाणी तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारायचा आहे. आणि एवढं सांगणं आहे की हे बघू शकता, ही बीड जिल्ह्याची पावती आहे. तर या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज ना उद्या म्हणजे काही कारणास्तव या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद अलर्ट पद्धतीने किंवा तात्काळ काम करत नसते. आज किंवा उद्याच्याला तुम्हाला नक्की या ठिकाणी या 15 दिवसामध्ये प्रत्येक महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्याचा या ठिकाणी जी काही महामेष योजनेचा टप्पा आहे, पहिला टप्पा, हा पहिला टप्पा पार होणार आहे. आणि पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी जे काही आपले प्रतीक्षाधीन यादीतील बांधव आहेत त्यांची सुद्धा निवड या ठिकाणी नक्की होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. तुमच्या मनामध्ये काही समस्या असतील तर मला नक्की तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. मी तुम्हाला नक्की त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल किंवा जर का तो विषय सखोल असेल तर त्यावरती मी व्हिडिओ नक्की बनवेल. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.